सई मावशींना ना पाया पडलेलं आवडत नाही पटकन.
ओह!
आपण कसं त्यांच्या वयाचा आदर म्हणून पाया पडायला जातो.
हं, हं, हं.
मला पहिल्याच दिवशी मंगेशने सांगितलं होतं, गेल्या गेल्या पाया पडू नकोस.
हं, हं.
म्हटलं अहो एवढ्या मोठ्या व्यक्तीचा पाया पडायचं नाही, नाही जाऊन बसून राहा.
हं.
मला मला ह्या नाटकाच्या निमित्ताने ना जे थोडं फ्लॅशबॅकमध्ये जायला मिळतं ना, आणि मला सई मावशीच सांगत असतात, हात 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 पकड त्याचा, हात पकड, असं कमरे ए पकड रे तिला, तर मला इतकी मजा येते ना, कारण हे सगळं तर मी मिस करते.
<chuckles>
पण ह्या निमित्ताने पुन्हा एकदा जरा छान तरुण कपडे घालून पुन्हा एकदा जरा तो रोमांस करायला मिळतोय स्वतः स्वतःच्या, त्यामुळे आणखीन मजा.
हं, हं. स्वतःच्याच नवऱ्यासोबत. <chuckles>
म्हणजे मी असं आपण कसं म्हणतो की नाही नाही आवाज नाही नाही हे आपण सँडविच खायचं काय म्हणतात, काय मग वडापाव मागव, आज काय मिसळ खाऊन बघूया, आज काय इकडे
हं. <chuckles>
रताळी.
कुठेतरी एक रताळीवाला शोधून काढला, मग उकडलेली रताळी खाऊया, मग त्याच्यात थोडंसं लिंब.
हो. वाह!
कधी कधी घरातून एक दिवस त्यांनी पेरू आणला होता आणि त्याच्याबरोबर हिरवी चटणी आणली होती.
हं.
आपण असं प्रत्येक वेळी म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, तेव्हा तिने हेही भान ठेवलं पाहिजे, माझ्या पुढे ढालीसारखा हा उभा आहे.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज काहीतरी वेगळं करते. आज आपण एकट्या मैत्रिणीला नाही भेटणार आहोत, तर तिच्यासोबत तिच्या आयुष्यभराच्या जोडीदाराला सुद्धा भेटणार आहोत. सो मंगेश सर आणि लीना मॅम आहेत माझ्यासोबत. कसे आहात तुम्ही दोघं?
मस्त.
मस्त.
सो अनेकदा भेटले, अनेकदा बोलले, पण हा आता माझ्यासाठी नवीन प्रवास आहे.
हा
Majja Pink आपण थोडं विमेन ओरिएंटेड, थोडं महिलांसाठी, त्यात एंटरटेनमेंट असं सगळं करतोय. आणि तुम्हाला भेटायला मला खूप खूप आनंद होतो. एकतर sai paranjpye मॅमचं एक प्रोजेक्ट, त्यात तुम्ही दोघं पुन्हा एकत्र आणि पुन्हा एक नवीन प्रवास. सो कसं सगळं जुळून आलंय.
आमने सामने नाटक बघायला sai paranjpye आल्या होत्या आणि ते नाटक पाहिल्यानंतर त्यांनी एक दिवस आम्हाला पुण्यात असताना घरी बोलावलं आणि म्हणाले की तुम्ही खूप छान नाटकात काम केलं, तुम्ही खूप उत्तम आनंद दिलात मला आणि म्हणूनच तुमच्यासाठी एक भेटवस्तू आहे. आणि असं म्हणून त्यांनी अगं एक स्क्रिप्टच दिला आम्हाला.
वाह!
सो साधारण एखादा हाऊसफुल प्रयोगाची टाळी कशी वाजावी तसं तसं वाटलं होतं ते स्क्रिप्ट बघून आमच्यासाठी.
<chuckles>
आम्हाला खूप आनंद झाला होता आणि एक नवीन नाटक करायला मिळत आहे, त्यामुळे खूप मजा आली.
हं.
लेखक दिग्दर्शक sai paranjpe असा एक त्याच्यात सहभाग होता, त्यामुळे हे सगळं इतकं अचानक जुळून आलेल्या गोष्टी आहेत.
हं.
त्याला कारणही म्हणजे ह्या इवल्याशा रोपाला कारणही इवलसच घडलं की
हं, हं.
<chuckles>
त्या सहज म्हणून नाटकाला आल्या आणि त्यांनी एक स्क्रिप्टच दिला आम्हाला.
आणि कसं आहे, अं, सख्खे शेजारी जेव्हा नाटक येत होतं तेव्हा कास्टिंग होत होतं, तेव्हा लीना असं म्हणाले की अरे माझं नाव सुचव ना.
हं, हं, हं. हं.
तर मी असं म्हटलं की सुचव का, मी नाव नाही सुचवणार, सई मॅम कधीतरी तुला बघतील आणि त्यांना आवडलं तर तुला तुझं कास्टिंग करतील.
हं.
तर ते जे राहिलं होतं
हां, ते झालंय.
ते ह्या
ते यावेळी
तर कंप्लीट
निमित्तानं पूर्ण झालं
झालं, एक सर्कल
सर्कल.
आणि मलाही आनंद झाला की मी माझ्या हिमतीवर, माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर काम मिळवलं आणि त्याचा अर्थात
कंप्लीट झालं. नाही नाही ते ठीक आहे. चॅनल अगदी त्यांचं असल्यामुळे लगेच वुमन ओरिएंटेड.
वुमन ओरिएंटेड.
नाही, पण मला तेच विचारायचं होतं की जेव्हा एक स्त्री दिग्दर्शिका असते, ज्यांचा एवढा मोठा प्रवास राहिलेला आहे, म्हणजे त्यांच्या अवतीभोवती एक वेगळं वलय आपसुकच तयार झालेलं असतं. काम केलं असेल, तू पहिल्यांदा काम करतेस, सो ते वलय जेव्हा असतं तेव्हा एक आदरयुक्त भीती आपसुकच त्याच्यासोबत येते, त्या नावातूनच येते. सो कसं होतं जेव्हा पहिल्यांदा पहिला दिवस होता, एक स्त्री जिने आजपर्यंत इतकं दिलंय आपल्याला, तिच्यासोबत आपण काहीतरी करतोय, सो कसं होतं ते फीलिंग?
तुला गंमत सांगते, सई मावशीला सॉरी सॉरी सई मावशींना ना पाया पडलेलं आवडत नाही पटकन.
ही
ओ.
आपण कसं त्यांच्या वयाचा आदर म्हणून पाया पडायला जातो.
हं, हं, हं.
मला पहिल्याच दिवशी मंगेशने सांगितलं होतं, गेल्या गेल्या पाया पडू नकोस. म्हटलं अहो एवढ्या मोठ्या व्यक्तीचा पाया पडायचं नाही, नाही जाऊन बसून राहा.
हं, हं. हं.
मी गेले आणि बसले आणि मी बोलत होते आणि अगदी जेव्हा मी निघाले, मी एका वेगळ्या नाटकाशी काही संबंध नाही, आधीच अगदी एका वेगळ्याच कामासाठी मी त्यांच्याकडे गेले होते.
हं. हं, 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 हं.
तर मी निघाले तेव्हा त्या मला म्हणाल्या, छान झोकदार साडी नेसून आलीस ग. मला झोकदार हा शब्दच इतका आवडला होता. म्हटलं अरे वा झोकदार किती छान आहे हा शब्द. नंतर मग त्या नाटकाला यायला लागल्या, मग आमची हळूहळू ओळख झाली.
हं, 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 हं.
पण मी सांगू का, सुरुवातीच्या काळात तू म्हणतेस तसं एक ते वलय आदरयुक्त भीती एक होती, पण ना त्याच इतक्या आपल्यातल्या होऊन जातात ना की त्याच त्या वलय फेकून देतात.
हं, हं. हं, हं.
आम्ही पहिल्यांदा जेव्हा भेटलो ना तेव्हा त्या मंगेशला म्हणाले, मंगेश मला ना पिठलं भाकरी खायची आहे, चल ना मला कुठेतरी छान आपण जेवायला जाऊया. आणि ना त्या अशा जेवता जेवता आमच्याशी बोलत होत्या.
हं, बोलतात. वा.
त्यामुळे इतकी मजा आली की त्या स्वतःच त्यांचं वलय बाजूला ठेवून आप-, आप-,
हं. हं. येस.
म्हणजे सई परांजपे ले, ले, लेखिका दिग्दर्शिका म्हणून वेगळं आहे आणि सई परांजपे माणूस म्हणून वेगळं आहे.
आपल्याशा होतात.
हं.
हा
ते आणि ते वेगवेगळे ठेवतात.
हां.
हे ते अतिशय चांगलं आहे.
अच्छा, हे त्यांचं
म्हणजे रिहर्सलमध्ये चिडलेत रागावलेत म्हणून दिवसभर आपल्यावर रागावले तसं नाही,
खूप
असं नाही.
तो विषय तिकडे संपला संपला.
असं नाही, हा संपला. इव्हन एखादी गोष्ट आम्ही सांगायचा प्रयत्न केला की सई मावशी आम्हाला ना हे असं वाटतंय, तर त्या इतक्या छान आणि मोकळेपणाने ते स्वीकारतात.
हं, हं.
सगळ्या गोष्टी स्वागतार्ह आहेत, ज्या पटतात त्या घेतात, नाही त्या नाही नाही तुम्ही किती सांगितलं तरी नाही.
बरोबर.
आणि ते का नाही ह्याचंही कारण
आता हे पण सांगतात.
ह्याचं कारण
आम्हाला कळतं.
आता कसं आहे, दोघं इथे एक कलाकार म्हणून एकटे आहेत आणि पडद्यामागे तुमचं तुमचं जे नातं आहे ते आहे. नेहमी जेव्हा असे एकत्र येतात, मग सिरियल असेल, नाटकात असेल, तेव्हा नवरा बायको म्हणून एकत्र काम करतानाचं कसं असतं? पुन्हा आता चला पुन्हा मंगेश सरांबरोबरच काम करायचं किंवा पुन्हा लीना मॅम बरोबरच काम करायचं, तर ते ते स्पेस तर असतो, कम्फर्टेबल स्पेस. पण कधी कधी असं होऊ शकतं की घरी एक वेगळं द्वंद्व सुरू असू शकतं, ते इथे येतं किंवा कसं होतं, मग ते कसं फाईट करता?
द्वंद्व जर झालं तर आमचं एक
अलिखित करार.
अलिखित करार आहे की ज्याची चूक असेल त्याने आधी बोलायचं,
<chuckles> हां. ओ.
सॉरी म्हणायची गरज नाही, सॉरी
नाही, नाही
सॉरी म्हणायचं नाही.
म्हणायचं नाही, कम्युनिकेशन तुम्ही सुरू,
म्हणायचं नाही. हं, हं.
म्हणजे म्हणजे समजा भांडण झालं आणि ती तिकडे मी इकडे, आणि नंतर आम्ही मी आलो आणि तर मी म्हणालो बरं लीना मी जरा जाऊन येतो,
ज्याची चूक त्यांनी सुरू करायचं.
हं.
तू जरा हो जेवण जाणार
ठीक आहे, पण मग जेवून जाणार आहात ना, जेवून जा उपाशी ना, की मला कळतं की ह्याचा अर्थ सॉरी आहे, कारण त्यांना कळलं ज्या अर्थी ते बोलायला लागले त्या अर्थी त्यांची चूक आहे.
हां. हो. हं. वाह! सो
सॉर्टेड
सॉर्टेड.
बघा, सो हे प्रत्येकीला एक टिप जर घ्यायची असेल इथनं, तर ही टिप होती की जर भांडण झालं किंवा काहीही असेल तर ज्याची चूक आहे त्यांनी प्रत्येकाने पहिल्यांदा भांडण करत नाही.
आणि सॉरी म्हणायची गरज नाही.
सॉरी म्हणे.
कम्युनिके आपला प्रॉब्लेम काय होतो माहिती, कम्युनिकेशन थांबवतो, त्याने काही नाही होत.
कम्युनिकेशन. बरोबर. हं.
चूक ज्याची आहे त्याने कबूल करायची. अच्छा तुम्हाला सॉरी म्हणायला प्रॉब्लेम आहे ना, बोलायला सुरुवात करा.
हं.
दुसऱ्याने आडमुठेपणा करायचं नाही, बोलायला लागायचं.
अ, आमने सामने असेल, त्याच्या आधी काम केलं असेल, नंतर आता marathi मालिका झाली आणि आता इवलेसे रोप म्हणून पुन्हा एकत्र आलाय. प्रत्येक ह्याच्यात काहीतरी गवसलं असेल, अभिनेता अभिनेत्री म्हणून एकमेकांना एक सोबत काय आहे जे इवलेसे रोपमध्ये आत्ता ते युजफुल ठरते किंवा ते महत्त्वाचं ठरते? Because as नवरा बायको पण काम केलं आहे, ॲज कोस्टार्स पण काम केलं आहे आणि हे पडद्यामागचं आणि पडद्यासमोरचं नातं तुम्ही बहरत बहरत इथवर आलात.
याच्यात आता जवळजवळ ऐंशी वर्षाचे बापू आणखीन माई जरा अलीकडे, म्हणजे वयाने पण पुढे गेलोय आम्ही.
हम्म. हां.
हो,
हां, हां.
म्हणजे भूमिकेचं वय सुद्धा भूमिकेचं वय सुद्धा पुढे,
ॲक्च्युली माझं नेक्स्ट तेच हे म्हणायचं होतं की वेगवेगळ्या टप्प्यातून सुद्धा तुम्ही गेलात वयाच्या.
हां तर भूमिकेचं वय सुद्धा पुढे गेलं आहे.
हम्म.
पण ह्याचं चॅलेंज असं आहे की ऐंशी वर्षाचे आहोत आणि पंचवीसशे चाळीशीचे आहोत आणि आम्ही ॲक्च्युली त्याच्यामध्ये आहोत.
हम्म. हम्म. <chuckles>
त्यामुळे हा जो टास्क आहे तो गमतीच आहे. ॲक्टर म्हणून असे आव्हान स्वीकारायला मजा येते.
हम्म. हम्म.
तर असं आहे म्हणजे
मला मी स्वार्थी उत्तर देईन थोडंसं. मला मला ह्या नाटकाच्या निमित्ताने ना जे थोडं फ्लॅशबॅकमध्ये जायला मिळतं ना, आणि मला सई मावशीच सांगत असतात, हात हात पकड त्याचा, हात पकड, असं कमरे ए पकड रे तिला, तर मला इतकी मजा येते ना, कारण हे सगळं तर मी मिस करते.
<laughs> हम्म.
सी वयोमानाम परत्वे आलेलं ते ते सगळं सगळ्या गोष्टी आहेत, तो प्रगल्भपणा आहे, ती तो संयम आहे, सगळ्याच गोष्टी आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण ह्या निमित्ताने पुन्हा एकदा जरा छान तरुण कपडे घालून पुन्हा एकदा जरा तो रोमांस करायला मिळतोय स्वतः स्वतःच्या, त्यामुळे आणखीन मजा, त्यामुळे आणखीन मजा, रादर म्हणूनच जास्त बरं वाटतंय मला.
हम्म, हम्म. स्वतःच्याच नवऱ्यासोबत. <laughs>
<laughs> पण ह्या नाटकाच्या निमित्ताने मला ते सगळं करायला मिळतंय आणि मजा येते.
सरांना विचारायचं मला, तुम्ही स्वतः एक उत्तम <clears throat> दिग्दर्शक आहात, आम्ही पाहिलंय की तुम्ही किती, पण जेव्हा एखाद्या दुसऱ्या दिग्दर्शकाच्या अंडर काम करायची वेळ येते आणि अनेकदा आपल्याकडे असं म्हटलं जातं की अरे तिच्या अंडर मी काम करते, ती जी एक चौकट येते तिच्या अंडर, हे आत्ता बदलत चाललं. आधी असं होतं की त्याच्यात एक पेट्रियार्कल गोष्टी होती, त्याच्यात एक पुरुष प्रधान होतं, पण आता त्या गोष्टी थोड्या बदल झाल्या. पण तरीही जेव्हा दुसऱ्या दिग्दर्शकाच्या अंडर काम करायचं असतं तर स्वतःतला दिग्दर्शक कुठेतरी बाहेर येतो का की हे करून पाहूयात किंवा ते करून पाहूयात?
नाही ॲक्च्युली माहिती मी आत्तापर्यंत जी नाटकं केली, ज्या नाटकात काम केलं त्याच्यात कुठल्याही नाटकाचं दिग्दर्शन मी नाही केलं.
हम्म. हम्म.
कारण मला असं वाटतं की नट हा खूप स्वार्थी असतो, तो खूप त्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विचार करत असतो. दिग्दर्शक पूर्ण नाटकाचा विचार करत असतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे कुठल्याही नाटकात काम करताना, भूमिका करताना आणि बाकीच्या खूप जबाबदाऱ्या असतात. नाटकाचं सगळं नेपथ्य, प्रकाश योजना आहे ते, आणि हळूहळू जसं ग्रँड रिहर्सलचा काळ येतो तेव्हा ते सगळ्या जबाबदाऱ्या अंगावर पडतात आणि मग कुठेतरी मला कॉन्सन्ट्रेशन करायला खूप वेळ लागतो.
हो, हो.
म्हणजे भूमिकेवरती एकाग्र व्हायला, भूमिकेचे कंगोरे काढायला मला खूप वेळ लागतो. लंबी चौडी प्रोसेस आहे, मला लगेच ते दिसत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
करत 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 मला कळतं. या सगळ्या प्रोसेसमध्ये मी स्वतःला दिग्दर्शक म्हणून मी काही दिग्दर्शक म्हणून बाहेरून मी कसं नाटक दिसतं याचा विचारच करत नाही.
हम्म, हम्म. हम्म.
मी फक्त नट म्हणून, ॲक्टर म्हणूनच ते तेवढाच विचार करतो.
नाही.
त्यामुळे आत्तापर्यंत तरी असं झालं नाही की मी ते कामही केलं आणि त्याच्यामुळे तो अनुभव मला नाही.
हम्म, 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 हम्म. येस. बऱ्याच वर्षांनी sai paranjpye पुन्हा एकदा त्या काम करत होत्या, त्यांचं काम आधीचं पाहिलं, पण बऱ्याच वर्षांनी नाटक पुन्हा त्या घेऊन येतात आणि आपण त्याचा भाग आहोत. सो कसं वाटतं? Because आत्ता त्याच्याबद्दल बोललं जाते, अरे sai paranjpye करताय, अरे सई, जसं मी मगाशी म्हणाले की एक वलय, लोकही उत्सुक आहेत की काय असणार आहे. सो त्याच्याशी जेव्हा जोडलं गेलं तेव्हा कसं वाटतं?
एका शब्दात सांगायचं तर आणि सई मावशीच्या स्टाईलने सांगायचं तर अत्यानंद
हो.
<laughs>
किंवा निकोप आनंद.
<laughs>
आनंद.
वाव, हे असे शब्द ऐकून
कारण हे शब्द, हा हे शब्दच नाही आहेत आता, पण तरी बघ एका शब्दातून भाव बरोबर पोचलाय की निकोप आनंद.
हो, खरंय.
दुसरं काही वर दुसरं कुठलंच वर्णन असू शकत नाही.
म्हणणं
खूप आनंद होतोय
खूप
त्या स्वतः हम्म.
आम्हाला की ह्या एका नावाबरोबर लेखक दिग्दर्शक sai paranjpye ह्या नावाबरोबर निर्मिती संस्था म्हणून पण आणि कलाकार म्हणून पण आम्ही दोघं जोडले गेलोय.
हम्म. हम्म. हम्म.
जोडले.
ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही.
त्या स्वतः फूडी आहेत असं मला कळलंय की त्यांना आवडतं असं छान छान चांगलं चुंगलं खायला. मग काय गम म्हणजे काय असते का गम्मत जम्मत बिहाइंड?
अरे आमचे ब्रेक खूप छान होतात. आमचे ना सी ह्याच्यामध्ये तालमीच्या मधले ब्रेक असतात ना, वडापाव,
वा,
मिसळ,
मिसळ, आणि आम्हीच म्हणतो हा हा म्हणजे मी असं आपण कसं म्हणतो की नाही नाही आवाज नाही नाही हे आपण सँडविच खायचं काय म्हणतात, हे मग वडापाव मागव, आज काय मिसळ खाऊन बघूया, आज काय इकडे
तालमीत यायला पाहिजे यांच्या. हं, हा. हं. <laughs>
रताळे,
कुठेतरी एक रताळीवाला शोधून काढला, मग उकडलेली रताळी खाऊया, मग त्याच्यात थोडंसं लिंब.
हो. वा.
त्या कधी कधी घरातून एक दिवस त्यांनी पेरू आणला होता आणि त्याच्याबरोबर हिरवी चटणी आणली होती.
हम्म. ओ.
आपण जनरली मिठाबरोबर कॉम्बिनेशन केलं, खाऊन बघ असं करून ते चटणीला लावून खाल्ला पेरू इतका सुंदर होता.
हा, हा, हा. वा, वा.
किंवा मी जसं म्हटलं तसं आम्ही गेलो होतो तेव्हा
खवय्ये आहेत.
खवय्ये, येस.
त्या कुठेतरी आम्हाला आज आपण इथे जाऊन जेवूया असं कुठेतरी एका कोपऱ्यातल्या हॉटेलमध्ये नेतात आणि मजा असते.
हम्म. हम्म, हम्म. अह.
मजा.
सो ही अशी ही <clears throat> भ्रमंती सुरू आहे, खाद्य भ्रमंती, त्याचसोबत तुम्ही नाट्य भ्रमंती आणि तुम्ही तावून सलाखून या सगळ्या प्रवासातून कायम निघत असता.
नाट्य भ्रमंती पण
सो इवलेसे रोप आत्ता सुरू झालंय, आत्ता आपण सुरुवातीचा थोडा गप्पा मारल्या, अजून बराच प्रवास बाकी आहे. सो आपण पुन्हा एकदा त्यांना तेव्हा भेटणार
येस,
नक्की.
आहोत आणि तेव्हा ते कसं असणार आहे तेव्हा बघणार आहोत, नाटक सुद्धा आपण बघणार आहोत.
नक्की.
पण येस, जाता जाता स्त्री विमेन ओरिएंटेड चॅनल आहे किंवा असं आहे, पण प्रत्येक जण हा संसार कुठे ना कुठे मांडते, कुठे ना कुठे करते, तिचं तिचं आपलं एक प्रत्येकीचं सुरू आहे. जाता जाता त्या प्रत्येकीला एक काहीतरी टिप द्यायची असेल, एक काहीतरी आपलं असं म्हणून सांगायचं असेल तर ते काय असेल?
आपण असं प्रत्येक वेळी म्हणतो की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असते, तेव्हा तिने हेही भान ठेवलं पाहिजे, माझ्या पुढे ढालीसारखा हा उभा आहे.
वा, क्या बात आहे Sir, एवढं मोठं
That's it.
मला ढाल मिळाली.
म्हणून.
<laughs>
<laughs>
<laughs> Yes, thank you. आणि तुमची ही अशी केमिस्ट्री छान छान मस्त मस्त बहरत राहो, छान छान असेच आम्हाला भेटत राहा. नाटकानिमित्त प्रेक्षकांना काय आवाहन कराल जाता?
लीना.
<laughs> आमच्या नाटकाची टॅगलाईन आहे की नातं पिकतं तसं अधिक गोड होतं. तर असंच तुम्हा प्रेक्षकांमधलं आणि आम्हा निर्माते आणि कलाकारांमधलं नातं अधिक अधिक पिकत राहू दे, अधिक अधिक गोड होत राहू दे. आठ मार्चला आम्ही आमचं नवीन नाटक घेऊन येतो, इवलेसे रोप. नाटकाला जरूर या.
नक्कीच. सो विमेन्स डे निमित्त येत आहे हे.
नमस्कार.
सो विमेन्स डे असाही आपण साजरा करू शकणार आहोत. आणि thank you so much अशा पद्धतीने बोलण्यासाठी, मस्त छान गप्पा मारण्यासाठी.
Thank you.
पुन्हा भेटणार आहोत, नाटकामधल्या अजून गमती जमती जाणून घेणार आहोत आणि sai paranjpye यांच्यासोबत सुद्धा लवकरच भेटून गप्पा मारणार आहोत.
नक्की नक्की.
So thank you so
Thank
Thank you, thank you.
much, all the very best.
yes, thank you.